ते नव्ह, कोल्हापूरकर सगळ्यात भारी. काय झालं होतं की निवडणूक लागल्यापासून आपण प्रत्येक वेळेस जनतेला प्रश्न विचारला होता की कोण ठरणार धुरंधर. खरं म्हणजे सगळ्यांचेच आखाडे काय होते की Mahayuti धुरंधर ठरणार का, MahavikasAghadi धुरंधर ठरणार का, ऐनवेळेस ज्यांनी उडी घेतली ते आम आदमी पक्ष, राष्ट्रवादी Congres धुरंधर ठरणार का, किंवा जनसुराज्य पक्ष धुरंधर ठरणार का. पण कोल्हापूरचं गणितच भारी असते, कोणाला डोसक्यावर घेतील, कोणाला खाली आपटतील, कधी काय सांगता येत नाही. डोसक्यावर घेणाऱ्या माणसाला हृदयात कधी बसवतील सांगता येत नाही. त्याच्यामुळे काय की कोल्हापूरची जनता म्हणते धुरंधर कोण आहे ते आम्हीच सांगतो. सर, कोण आहे कोल्हापूरची धुरंधर?
आता सांगायचं म्हटलं तरी इसकडून सांगूच वाटतं की कोल्हापूरचं धुरंधर कोण ना महाविकास ना Mahayuti. तिसऱ्या आघाडीचा इशेच कट केला कोल्हापूरकरांनी. पण इथं कोल्हापूरचा धुरंधर ठरल्या ते माहिती आहे का कोण? खुद्द कोल्हापूरची जनता. आता तुम्ही म्हणशीला कसं, तो कोल्हापूर म्हणशीला तसंच झालं इथं.
<laughs>
इथनं पाच इथनं पुढची पाच वर्ष कोल्हापूरची जनता म्हणाल तसंच व्हायला पाहिजे, कारण विरोधक बी सक्षम दिलाय आणि सत्ताधाऱ्यांच्या हातात बी सत्ता दिल्या. त्यामुळे एक मास्तर दिलाय आणि दुसरा रिंग मास्टर दिलाय. एकमेकावर लक्ष ठेवून कसं पुढची पाच वर्ष काम खसखशीत झालं पाहिजे या स्टाईलनं कोल्हापूरकरची जनता आता धुरंधर ठरली आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोल्हापूरची जनता इतकी भारी आहे, कुणालाच नाराज केलं नाही. म्हणजे गुलाल ऐक नाही, अजिंक्य तारावर पण उधळला जातोय गुलाल, भाजप
गुलाल अजिंक्यतारा उधळला, गुल गुलाल भाजपच्या करला उधळला, गुलाल शिवसेनेच्या करला उधळला आणि सगळे खुश.
शिवाय
यावेळी कोल्हापूरच्या जनता जनसुराज्य बी खुश.
जनसुराज्याच्या इथं पण गुलाल उधळलाय
इथं म्हणजे असं सांगायचं झालं की कोल्हापूरकरांनी सगळ्यांनाच खुश केले, फक्त आता विकासाचं बघा असं तेवढं सांगितलेलं आहे.
आणि जनतेला खुश करा.
हा, आणि जनतेला तेवढं खुश करा. आता तुम्हाला खुश केले की नाही, जनतेला खुश करायला लागतंय. हा, लक्षात आलं का? त्यामुळे आता इथं जनता धुरंधर ठरल्या, कुणी मान वर करायची गरज नाही. सत्ताधाऱ्यांनी कामं करायची आणि विरोधकांनी पाठलाग करायचा. पुढचे पाच वर्ष कोल्हापूरचा विकास झालाच पाहिजे. म्हणून मी म्हणतोय जनताच मायबाप ठरली इथं धुरंधर, बाकी कोणी नाही धुरंधर. काय म्हणताय गाडगे सर?
अगदी सर, जनता इथली धुरंधर ठरली. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे या दोघांनी बी नाही कामं केली तर आपली लाईव्ह मराठी आहेच, आपण बी धुरंधर आहे या क्षेत्रातलं, आपण बी सत-, सतत त्यांच्यावर लक्ष ठेवून असणार आहे.
नक्की शंभर टक्के, त्यात काय वाद नाही. त्यामुळे मायबाप कोल्हापूर जनतेला या महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर आमचा अगदी मानाचा मुजरा. इथून पुढे पाच वर्ष या दोघांच्या मध्ये कामासाठी रस्सीखेच लागू दे आणि कोल्हापूरचं तेवढं भलं होऊन दे. आई अंबाबाईच्या चरणी हीच आमची प्रार्थना.
आणि शेवटी कसं आहे, आजचा जल्लोष बघितला नाही, कोल्हापूरकर म्हणतात कंप्लेंट आज सगळ्यांनीच ढगाला लाइटिंग लावल्या. भेटूया लवकरच.
आता घर बसल्या कमावण्याची सुवर्ण संधी. सुरू करा स्वतःचा व्यवसाय. आरी work, new trending aari work jewellery आणि आर्टिफिशियल फ्लॉवर ज्वेलरी बनवायला शिका. आजच आपले ॲडमिशन कन्फर्म करा आणि फ्रीमध्ये खास संक्रांत स्पेशल हलव्याचे दागिने बनवायला शिका. प्रवेशासाठी संपर्क त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर बत्तीस पंधरा पंधरा.